मिरजेत धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी एक जण ताब्यात, तर बेकायदेशीर जमाव प्रकरणी दुसऱ्या गटातील 13 जण ताब्यात. सोशल मीडियावर आक्षेपार्ह मेसेज टाकणाऱ्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार, पोलीस अधीक्षक संदीप घुगे. मिरजेत धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी एका आरोपीला ताब्यात घेण्यात आले आहे, तर बेकायदेशीर जमाव जमवल्याप्रकरणी दुसऱ्या गटातील 13 संशयितांना ताब्यात घेण्यात आले आहे. तसेच सोशल मीडियावर आक्षेपार्ह मेसेज टाकणाऱ्यांच्यावरही कारवाई होणार आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली. पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये शांतता कमिटीची बैठक घेण्यात आली. त्यानंतर पोलीस अधीक्षक संदीप घुगे हे प्रसारमाध्यमांशी बोलत होते. आमदार सुरेश खाडे, आमदार रिद्धेश नाईकवाडी, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस निरीक्षक किरण रासकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, ज्येष्ठ नेते सुरेश आवटी, आयाज नाईकवाडी, विकास सूर्यवंशी, नितीन चौगुले, राजेश देशमाने, मकरंद देशपांडे, मैनुद्दीन बागवान, राजेंद्र शिंदे, विलास देसाई, मोहन वाटवे, सर्व संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
काल संध्याकाळी मिरज शहरमध्ये दोन मुलांमध्ये, दोन भिन्न धर्माच्या मुलांमध्ये जो शाब्दिक वाद झालेला होता आणि धार्मिक भावना दुखवण्याचा प्रकार होता, त्या अनुषंगानं शहरमध्ये गर्दी जमा होऊन पोलीस स्टेशनकडं जो जमाव आला, त्यांच्याकडून प्रमुख मागणी होती की पोलिसांनी तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करावी, गुन्हा दाखल करावा. पोलीस प्रशासनाने त्या ठिकाणी कारवाई पण केलेली आहे. गुन्हा दाखल करून जो आरोपी आहे त्यातील त्या आरोपीलाही ताब्यात घेतलं आणि पुढील कायदेशीर कारवाई केलेली आहे. परंतु जो जमाव त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जमा झालेला होता, त्या अनुषंगानं 100 ते 150 जणांविरुद्ध पोलिसांनी बेकायदेशीर जमाव एकत्रित आल्यामुळं जमावबंदी आदेशाचं उल्लंघन झालं. या सदराखाली त्या ठिकाणी नवीन गुन्हा दाखल केलेला आहे. त्यातही एकूण आत्तापर्यंत 35 आरोपींची नावं आम्हाला निष्पन्न झाली आहेत आणि साधारणतः 13 आरोपी आम्ही ताब्यात घेतलेले आहेत. माझं सर्व नागरिकांना आपल्या माध्यमातून आव्हान असेल की आपण कुठेही अफवांना बळी पडू नकात आणि आपल्याकडून कोणत्याही स्वरूपाच्या अफवा पसरू नकात. जिल्हा पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी सहकार्य करा. कोणताही अनुचित प्रकार शहरामध्ये आम्ही होऊ देणार नाहीत. त्यासाठी पोलीस प्रशासन सज्ज आहे. योग्य तो बंदोबस्तही तैनात करण्यात आलेला आहे आणि पुढील कायदेशीर कारवाई आमच्याकडून चालू आहे.